श्रीशिवलीलामृत अध्याय-४. श्री गणेशाय नमः. धरा धरेंद्र नंदिनी मानस सरोवर मराळ उदार कर्पूर गौर अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा न कळे जयाचे मूळ मध्य अवसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रकटेल ज्याचे आगमन ठाई न पडे ब्रह्मादिका जाणोनी भक्तांचे मानस तेथेची प्रकटे जगन्निवास. येची विषयी सुते इतिहास शौनकादिका प्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन परमप्रतापी शत्रुभंजन मृगया करीत हिंसक दारुण मद्यमांसी रत सदा चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत निर्दय अधर्मीची वर्तत परी शिवभजनी असे रत विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती परमचतुर गुणवती पतिप्रती पुसे एकांती कापट्यरीती टाकोनिया म्हणे शिवव्रते आचरता बहुवस शिवरात्री सोमवार प्रदोष गीतनृत्य स्वये करिता विशेष शिवलीलामृत वर्णिता दोषही घडती तुम्हापासून इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन वर्तमान सांगे पुरातन पै मी पूर्वी अपंपा नाम नगरी सारमेय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित सव्य पळत प्रदक्षिणा करी आणिका आलो परतोनी बलिपिंड प्राप्त होईल म्हणून मागुती दटाविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना मागुती बैसलो येऊन तव तीही क्रोधी मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे लक्षून तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून आता राजदेह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्ट गुण नाना दोष आचरे कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन कपोती होतीस पूर्वी तू मांस पिंड नेता मुखी धरून पाठी लागला पक्षी शेण शिवालयास प्रदक्षिणा तीन करुणी शिखरी बैसलीस तू श्रमलीस अत्यंत तुझ शेण पक्षी मारित शिवसदनासमोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास तुम्ही त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे ऐके मृगनेत्रे इभगमणे सिंधुदेशीचा नृप इंदुवदने होईन पुढलिये जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मजलागी राजसे वरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी होईन सत्यगुण सरिते तू कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गांधार राव होईन तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंतीराज दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्तपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रुदंडीन शिवप्रतापे महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना शरण निघेन अगस्तीस शैवदीक्षा घेऊन निर्दोष.
शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारी. सूत म्हणे शौनकादिकाप्रती तितुकेही जन्म घेऊनी तो भूपती ब्रह्मवेत्ता होऊनी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके दुहीन सुत्रामा. वेदशास्त्रांसी सीमा न कळे ज्याची वर्णावया ऐकून शिवगुण कीर्तन. सद्गत न होय जयाचे मन अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्याचे जिने धिक कर्म धिक विद्या धिक धर्म तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐका शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी राव चंद्रसेन राज्य करी न्यायनीती करुणी ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रतनरूप वर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्रभक्त आणि सभाग्यता व्युत्पन्न आणि सुरस वक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुरस पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजान. तेने एक मणी दिधला आणून चंडकिरण दुसरा अष्टधातूचा होता स्पर्श होय चामीकर 52 कस. सर्पव्याघ्र तस्करवास राष्ट्रात नसे त्याकरिता त्या मण्याचे होता दर्शन. सर्व रोग जाती भस्म होऊन दुर्भिक्ष शोक वर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. भूप तो सर्वगुणी वरिष्ठ शिवभजनी गंगेचा लोट की विवेकभाव रत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्यांचा की वैराग्य सरोवरीचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ मणी मागो पाठविता सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतासी असह्य झाले अवनीचे भुज एकवटले अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायाच्या इंदिरावर कमलदल नयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण की मडाणीवर मौळी रोहिणी रमण प्रकाश घन मणी तैसा तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठवले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढवला थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय अतिरूप अतिघन अतिविद्या अतिप्रिय पूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावया लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर जो दीन रक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तांसी त्याशी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्त काजके वारी जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले.
बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीत शिवस्मरून. महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडूनी चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी श्रोतामिश्रित त्र्यंबके पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परी चिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजताती राव करीत महापूजन. पौरजन विलोकिती मिळून. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडये घेऊन पातली. 6 वर्षांचा बाळ राजा पूजा करिता पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ. गोपगृहिणी आली घरा कुमारकडे खालता उतरोन. आपण करी ग्रहीचे कारण. शेजारी उद्वस तृणसदन. बाळ जाऊनी बैसला तेथे लिंगाकृती पाषाण पाहून. मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघु पाषाण आणून त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण. धूप दीप नैवेद्य पूर्ण तेनेची करून करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासहीन तेची वाहे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिकाच उधळी. मृत्तिकाच घेऊन करकमळी पुष्पांजली समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन. मग मानस पूजा कर जोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ए बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडोन पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊनी पाहे तव शून्यगृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय चाल भोजना झडकरी. परी नेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करुणी सत्वर त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया जुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरुणी ओढीत बाळ नेत्र उघडोनी पात तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून दुःखे पडला मूर्छा येऊन. म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन माता जाऊन करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून तृणशेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तो दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारीद्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळे केले प्रीती करून. षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन आणि तो येथ म्हणून गेला आपले गृहात. तो ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिनी.
सर्वालंकारे करून शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिवदर्शन. तो ती पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरून दृढ बाळ शिवालया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्ता हा. गोपतारा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून धरी चरण बाळकाचे शंकराची अद्भुत करणी. राव आश्चर्य करुणी पाहे नयनी नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन रायाप्रती नृप अवनीचे सांगोणी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजा वर प्रसन्न तुते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायास भेटून आला मिरवत घेऊन. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाना उज्जैनी नाम तेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालीती लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिवप्रसन्न तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओळंगती सर्वस्वे. गृहीच्या दासी सिद्धी होऊन न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणी वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवनापुढे धावत. जन्मांध रत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्य परम तोची होईल सार्वभौम. भौम न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन भरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यासू न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसुत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भरत्न मानस संताप हर. वृत्तारीश शत्रुजनक नगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदयी धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशीत साक्षात रुद्र. न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत. चतुष्षष्टी कळा आकळीत जैसा अमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविला ठेविता झाला वायुकुमर. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुज हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरवमर्दन पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतोन येती अवतार स्थिती तैसीच की संवत्सर मास तिथी वार तेची परतती वारंवार. तैसा अवतार धेरी श्रीधर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला तेथीची अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्रीगुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ ओळवीत सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देऊनी ओळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकाचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवपदा प्रती पावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनी रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी देखोनी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णुनिंदक जे अपवित्र त्यासी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहरनिंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या श्रीभक्त कैलासा चल निवासिया. श्रीधर वरदा मुडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड चतुर्थाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.